पाहूया. सुंदर चेहरा असलेली व्यक्ती सौंदर्यवान असतेच असं नाही. त्याच्यावर एका संतांनी फार सुंदर अभंग लिहिलेला आहे. मी याच्यावर कीर्तन करतो कधी कधी, आणि त्या समाजाने त्यावेळेस फार छळलं त्याला. ऊस डोंगा पर रस नोहे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. वरच्या रंगावर काय, अरे तो ऊसाचा रस आतमधला जो आहे ना, that is more important. आणि म्हणून सौंदर्य हे अंतरंगाचं आपण तपासता आलं पाहिजे. आणि हे उत्तर कुणी दिलेलं आहे माहिती? वर्ल्ड कोणतं मिस युनिव्हर्सच्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्या एका भारतीय मुलीने दिलं आणि तिला लगेच ते मिस वर्ल्ड का युनिव्हर्सचं किताब मिळाला. त्या उत्तरावर हे उत्तर दिलं की अंतरंगाचं सौंदर्य आम्ही भारतीय लोक बाह्य सौंदर्यापेक्षा अंतरंगाचं सौंदर्य बघतो. आणि लगेच दुसऱ्या उत्तर तिने दिलेलं होतं प्रश्नाला, ते सौंदर्य मी माझ्या आईच्या स्वरूपामध्ये बघते. आणि आईचं स्वरूप सांगताना तिला परत छेडलं गेलं तेव्हा तिने मदर टेरेसाला कोट केलं की जी परदेशातनं येऊन माझ्या भारतामध्ये काय करते, तर एक दिव्य काम करून गेली, नोबेल पारितोषिक मिळवलं. पुढे जाऊया. खरा मित्र, खूप लिहितो मी फेसबुकवर मित्रांवर. माझी मैत्रीण इथे बसलेली आहे, फार लहान आहे माझ्यापेक्षा. मित्र बसलेला आहे. मित्र जपले पाहिजे बरं का, चांगले मित्र. आणि आज जेव्हा आमचा HL school आले, म्हणजे अरे आज आमचा मित्र नाही आलेला दिसत लोकमंगलचा, ठीक आहे, पण असतो बराच वेळा शैलेश कुलकर्णी. आमचा हा परिवार बनलेला आहे HL school अल्युमिनीचा. 3500 माझे विद्यार्थी एकत्र येतात आणि एक चळवळ उभी करतात. किती सामाजिक कामं चाललेले आहेत, काय सांगायचे तुम्हाला. हसऱ्या चेहऱ्याची दुसरी बाजू फक्त आणि फक्त एक चांगला मित्र समजू शकतो. माझ्या मित्राला काय दुःख आहे मीच समजू शकतो. भांडू आम्ही, पण कुठेही मनामध्ये द्वेष नसतो. शिव्या शाप देऊ प्रेमाने. खूप दिवसांनी भेटल्यानंतर अरे गधाड्या शिव्या नाही आल्या तर मग त्या मैत्रीलाही अर्थ राहत नाही. आणि दरवर्षी आमचे मेळावे भरतात, मित्र मेळावे, आणि मस्त आनंद घेता येतो. Next please. फार सुंदर आहे. अहंकारावर माझा PhDचा एक महत्वाचा अभ्यास आहे. अहंकाराचे 6 प्रकार आहे, पण आजच्या कार्यक्रमात ते मी दूर ठेवले. त्याला स्पर्श करायला गेलो तर बरोबर 2.5 तास फक्त अहंकार विश्लेषणालाच लागतात, म्हणून तो विषय ठेवला बाजूला. स्पर्श करतोय. नख वाढली म्हणून कुणी बोट छाटत नाही, नख वाढली म्हणून कुणी बोट छाटत नाही. त्याचप्रमाणे गैरसमज वाढल्यास नात्यांना नव्हे तर गर्वाच्या भावनेला छाटलं पाहिजे. ही जी गर्वाची आणि अहंकाराची मनामध्ये निर्माण होणारी भावना आहे ती सगळ्यांना अवघड अवस्थेमध्ये आणून टाकते. आणि म्हणून अध्यात्मामध्ये अहंकार खुंटीला टांगा असा नाथांनी, तुकारामांनी, समर्थांनी दासबोधामध्ये, माऊलीने आपल्या हरिपाठामध्ये म्हटलेलं आहे.
आणि म्हणून मी वळालो या दिशेला की अरे काय सुंदर विचार मांडलेले या संतांनी. आणि मग अहंकार याच्यावर संशोधन करायचा प्रयत्न केला. पुढे जाऊ, परत मैत्री जिंदाबाद. चांगल्या काळात हात धरणे म्हणजे मैत्री नव्हे. सुस्थितीमध्ये मैत्रीला फार वेगळे दिवस बघितलेले आहेत मी. अरे पण खरी मित्राची परीक्षा त्याच वेळेस होती ज्यावेळेस वाईट काळ चाललेला असतो. वाईट काळात जो हात सोडत नाही तो खरा मित्र. यादी करा आज असे किती मित्र आहेत की जे आपल्या अडचणीमध्ये आपल्या खऱ्या स्वरूपाला जाणून आपल्याला मदतीला आलेले आहेत. आणि असे 4 तरी मित्र मिळवा, 4 तर.